कुंभमेळा हा नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये होणार आहे आणि माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांनी एक मंत्र दिलाय, विकास भी और विरासत भी. आणि कुंभमेळा हा त्या मंत्राचा प्रतीक आहे. या कुंभमेळ्याच्या माध्यमातून नाशिक, त्र्यंबकेश्वर या सगळ्या परिसरात एक प्रचंड मोठी विकासाची गतिविधी आपण करणार आहोत, ज्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करणार आहोत, ज्यामध्ये क्लीन गोदावरी हा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलाय. गोदावरीमध्ये जाणारं पाणी हे ट्रीटेडच गेलं पाहिजे, कुठलं एफ्लुएंट किंवा सिवेज त्याच्यामध्ये जाऊ नये, या दृष्टीनं क्लीन गोदावरीचा आपला कार्यक्रम आहे. आणि हा सगळा जो नाशिकचा परिसर आहे, आपल्याला कल्पना आहे की रामायणामध्ये या परिसराचं एक वेगळं महत्त्व आहे, कारण सर्वाधिक काळ प्रभू श्रीराम हे आपल्या वनवासामध्ये याच भागात राहिले आणि सीतेचं हरण देखील याच भागातनं झालं होतं. त्यामुळे एक मोठा इतिहास या सगळ्या भागाला आहे आणि म्हणूनच इथला कुंभमेळा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या दृष्टीने ज्या काही व्यवस्था उभ्या करायच्या आहेत त्यामध्ये नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा एक मोठा रोल आहे.